Welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त, मजेत असाल. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10:30. आज आहे संडे आणि तरी आज जे आहे ते आजचं शेड्यूल नेहमीसारखंच आहे. म्हणजे आज पण डिलिव्हरीला चाललो आहे आपण, कारण मागचा जो महिना होता तो 28 तारखेचा होता, 28 फेब्रुवारी. तर त्याच्यामुळे जे आहे ते 3-4 दिवस जे आहे त्या महिन्यात कमी होते. तर त्याच्यामुळे सेल ऑलरेडी मागच्या महिन्यात सेल खूपच कमी झाला आणि त्या 3-4 दिवसांमुळे तर मग अजूनच जास्त प्रेशर. म्हणजे खरंच जॉब करा, बिझनेस करा, नाहीतर अजून काही करा, इतकं टेन्शन असतं ना, <laughs> खूप जास्त स्ट्रेस असतो, टेन्शन असतं. बट ठीक आहे. आणि आता जे आहे ॲक्च्युली आज तर तसं बघायला गेलं तर ना, दी आणि माझा प्लॅन होता की आज आम्ही लोक मार्केटमध्ये जाणार होतो. मार्केटमध्ये म्हणजे जिथनं आपण आउट ऑफ मुंबई जाणार होतो, जे आपला क्लोथ्सचा बिझनेस आहे, तर ते क्लोथ्स आणण्यासाठी, न्यू स्टॉक आणण्यासाठी. पण तिला बोललं नको आज जायला, आज जरा माझे कामं आहेत. तर मग ती बोलली की ठीक आहे म्हणे. त्याच्यामुळे आज तर काही जाणं झालं नाही. तर उद्याचं शेड्यूल केलेलं आहे आम्ही. उद्या, त्यात उद्या तिला पण, तिने पण प्रॅक्टिस जॉईन केलेली लॉची, सो तिला पण उद्या जे आहे ते काम आहे. पण ती बोलली की आपण आफ्टरनून नंतर जाऊ. तर उद्या दुपारनंतर कदाचित आम्ही जायचा असा आमचा प्लॅन चालू आहे. आणि पसारा दाखवते किती जास्त पडला आहे, खूप जास्त. म्हणजे एवढं सगळं आवर सावर वगैरे खूपच हे होतं. <laughs> एवढा एक महिन्यात जरा जास्तच लोड झाला आहे, अदरवाईज नव्हता एवढा होत. सेल पण खूप छान जात होता, ह्या महिन्यात जरा जास्तच डाऊन आला आहे. ठीक आहे. सगळा इथे असा पसारा, मला सगळा आवरायचा आहे. दरवाजा लावून घेते, मला मटेरियल काढायचं आहे. बाहेर बघा कसला माती आहे, कारण मी क्लीनच नाही केलं आहे, सो त्यामुळे. ओके, तर हे असं काही आहे आपलं पसारा पसारावाला गोडाऊन. <laughs> ॲक्च्युली डेली नसतो पसारा, पण सध्या जरा वर्कलोडमुळे मी असं वरती मस्त हे. ओके गाईज, इथे परत लाईट लावली. चलो, इथे पण असा पसारा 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 आहे सगळा.
आत्ता वाजलेत 11:30 आणि असला घाम यायला लागला ना आता, म्हणजे आता ऊन आहे ना हे जाणवायला लागलं आहे. तरी मार्चचा हा दुसरा दिवस आहे. एप्रिल मे मध्ये तर जाम हालत होणार आहे. आणि इथे गाडीमध्ये तर असलं गरम होतं ना, जाम ऊन लागतं, चटके लागतात. खरं मटेरियल वगैरे भरताना खूप वेळ झाला, त्याच्यामुळे मग लेटच निघालो म्हणून 11:30. आज संडे होता ना, तर मग म्हटलं की आरामात आवरून जाऊयात. बाकी रोजची धावपळ असते, तर उद्या पण मला इतकी काम आहे, बँकेत जायचं आहे, गोडाऊन आवरायचं आहे, घर आवरायचं आहे, सोफ्याचे कवर धुवायची खूप सारी कामं आहे. तर अजय आता मटेरियल देतो, मी बसली गाडीमध्ये आणि बघू आता किती वाजता आवरतं, काय आवरतं. त्यानंतर जे माझा हा छोटासा जो स्टॉल आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन की तिथे आम्ही कसं सेल करतो, काय रिस्पॉन्स आहे, सगळ्या गोष्टी. अच्छा, ही बर्फी आहे. ही तिथे पण भेटते, त्या मार्केटमध्ये पण भेटते. <laughs> कशी आहे?
छान आहे.
चांगले नाही, नको मला. इथे अलिशा आली आहे आणि एवढी तिची बडबड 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 चालली आहे ना.
अरे पापा, कल अब मेरे साथ मत
आणि आज आम्ही टेबल पण हे केला आहे. मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते की टेबल वगैरे कसा काय सेट केला. गाईज, प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या, म्हणजे आम्ही अजून नवीन कलेक्शन आणू आणि आम्हाला करण्यात पण इंटरेस्ट येईल. अलिशाची मस्ती बघूया.
करने दो,
करने दूँ? क्यों?
क्योंकि इसको
तुम्हारी दोस्त है वो.
फ्रेंड्स, इथे आपलं
जाओ
हेलो
अभी तो।
अलीशा बस जिद करे जा रही है और परेशान कर रही है.
अरे थोड़े ना करे परेशान। हाँ
सोबत. आणि ठीक आहे, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आहे काय? मम्मा खा. 100 रुपीजची एवढी एवढीशी आईस्क्रीम आली आहे.
20 रुपए का भी आइसक्रीम मुझे बनाना आता है ये.
कैसी है?
थर्ड हुआ.
कैसी है?
अच्छा है।
अच्छा है. परत बोलते मला चांगले नाही वाटले. 100 रुपयाची घेतली. खा ना, खा प्लीज प्लीज
जी भैया. नमस्ते भैया, नमस्ते भैया, बोलिए ना भैया.
प्लीज खा, प्लीज खा. मी चारू तुला,
हो गया, बाकी मैं घर खाऊंगी,
मी चारू तुला,
बाकी मैं घर पे खा लूंगी।
मैं खिलाऊं, मैं खिलाऊं तुम्हें?
नहीं, मैं घर पे खा लूंगी।
फिर वो मेल्ट हो जाएगा ना.
मेल्ट?
हाँ, मेल्ट हो जाएगा.
अरे इसको मेल्ट होने दो, मैं ये अच्छा लगता है।
हा दीदी इथे सगळं आवर सावर करते. आधी फक्त आमच्याकडे हे स्टँड होतं, आता टेबल पण आम्ही ॲडजस्ट केलाय. आणि अलिशाची बडबड किती चालली आहे बघा.
गाइस, मैं गलती से अलीशा को लेके आ गई. अलीशा मुझे बहुत परेशान कर रही है, बहुत ही ज़्यादा परेशान कर रही है. मैं सोच रही हूँ कि मैं अपने बाल खींच के यहीं फेंकूँ या आगे रोड पे फेंकूँ.
नहीं, ऐसा क्यों कर रहे?
तो क्या हो गया?
गुस्सा आ रही है.
अलिशा को सिर्फ गुस्सा आता है.
ये देखो अलिशा क्या करते हैं.
नहीं आना, नहीं आना, मुझे नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, बोल.
चहा आलाय.
क्यों दिया इसने?
अरे बेटा, आपको गरम ना लगे.
ताकि आपको ना हो. ये देखो, ऐसे करके गरम.
दीदी. हाँ, ये आप लो, उसको डबल वाला दे दो, नहीं तो.
अरे कोई बात नहीं ना, वो गर्म थोड़ी ना है.
हाँ, ये दे दो मुझे. ठीक है, thank you. ये देखो अलिशा.
और गिरना नहीं चाहिए.
गरम.
गरम है.
अच्छी है.
लेकिन कोई बात नहीं.
अच्छी है. <laughs> ये देखो, ये देखो नखरे.
चाय पी रही है या खट्टा खा रही है?
अरे बाबा.
आली आणि अलिशाचे नखरे बघितले कसे चालले.
ग्रीन.
I think ये तो फ्रेंड्स, आत्ता वाजले 9, 9:15 आणि एवढा वेळ झाला आहे. डेली थोडाफार तरी सेल होतो, आज अजूनही काहीच झालेलं नाही आहे. त्यात आज संडे. बघू, जर काही कस्टमर आलं तर ठीक आहे. आजचा दिवस कसं जातो आहे माहीत नाही.